श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आज आपला नवीन रेसिपी व्हिडिओ शूट करूयात. आता आमच्याकडे अनिकेत तर नाही आहे, मग मी आमच्या आहोंना विचारलं, आहो आज भाजी कुठली करू डब्याला? आमचे आहो म्हटले दुधी भोपळ्याची भाजी कर, मस्तपैकी डाळ घालून. दुधी भोपळा घेतला आहे, छान कोवळा दुधी भोपळा आहे, त्याचे आपण छान नॉर्मल साईजचे तुकडे करून घेऊ, फार बारीक नाही करायचे आपल्याला. एक बघा असा एक मोठा असा व्यवस्थित तुकडा आपण कापून घेऊयात. कुकरच्या पॅनमध्ये तर मी तेल गरम करत ठेवलं आहे, तेल पण आपल्याला फार नाही घालायचं आहे. दोन छोटे चमचे मी तेल घेतलेलं आहे. आपल्याला हिंग लागेल, लसूण घेतला आहे मी ठेचून, आमचूर पावडर आहे, चण्याची डाळ भिजत घातली गरम पाण्यात. हे आपले सगळे कोरडे मसाले आहेत. दुधी भोपळा चिरून घेतला आहे, कांदा चिरून घेतला आहे आणि टोमॅटो घेतला आहे. आता कांदा परतेपर्यंत आपण टोमॅटो चिरू शकतो. सोबत आपल्याला लागणार आहे कडीपत्ता, जिरं, मीठ, हे एवढं सगळं साहित्य आणि गरम पाणी. आता आपण तेल गरम करत ठेवलं होतं, आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. शक्यतो मोहरी नेहमी पहिले घालावी आणि त्याच्यानंतर त्यावर जिरं घालायचं. मोहरी चांगली फुटायला लागली की जिरं घालायचं, कारण जिरं पटकन तडतडतं आणि छान खमंग अशी फोडणी बसते. बघ तुम्ही बघू शकता. आता याच्या आपण याच्या याच्यामध्ये हिंग घालूयात. लसूण घेतला ठेचलेला तो टाकू आणि छान परतवून घेऊ. गुलाबी रंगावर लसूण झाला पाहिजे. याच्यामध्ये आता आपण कडीपत्ता घालायचा आहे. कडीपत्ता घालतानाची क्लिप माझी राहून गेली आहे घ्यायची. आता कांदा घालू आपण छान, आणि कांदासुद्धा आपल्याला फार लाल करायचा नाही आहे, तो ट्रान्सपरंट होईल असाच तेवढाच असला पाहिजे. तेवढा आपण छान परतवून घेऊयात व्यवस्थित. गॅस थोडा मोठाच ठेवायचा आहे आणि आपल्याला तिथे उभं राहावं लागणार कांदा हलवत. बघा तुम्ही कांदा बघू शकताय, त्याच्यात छान ट्रान्सपरंट असा कांदा झालेला आहे. त्यात आता मी टोमॅटो घातला आहे चिरून. चांगलं परतवून घ्यायचं आहे दोन्ही गोष्टी. आणि हे कांदा आणि टोमॅटो शिजण्याकरता आपल्याला याच्यामध्ये मीठ, याच स्टेपमध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला पूर्ण भाजीला मीठ लागणार आहे ना, ते सगळं मीठ आपण एकाच वेळी घालू. आता आपल्याला अंदाज असतो आपण किती भोपळा घेतला आहे, आपली डाळ किती आहे, अंदाजे आपली भाजीची क्वांटिटी किती होणार आहे, त्याप्रमाणे आपण मीठ आता हे एकदाच घालणार आहोत. मीठ घातल्याने एकतर भाजी म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजतो, त्याला तवंग पण येतो. तुम्ही आता बघाल, तुम्ही आपल्या शेवटी भाजीचा तवंग तुम्ही बघा. आता हे झालं, परतून घेतलेलं आहे बघा, छान एक त्याला व्यवस्थित आपण परतून घेतलं आहे. कांदा, टोमॅटो, मीठ, लसूण ह्या सगळ्या गोष्टी आता आपण परतवल्या आहेत. ह्याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे.
गरम पाणी घालून आता हे सगळं आपल्याला पुन्हा छान मऊसूत शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्याने काय होईल ना, आपण पाणी टाकून गरम पाणी टाकून जेव्हा शिजवतो ना त्याच्याने त्याला एक तवंग येतो. ह्या सगळ्या गोष्टी, मीठ आहे, ह्या सगळ्या गोष्टींनी त्याला तवंग येतो. आता आपण ह्या पाण्यामध्ये पाणी टाकल्यानंतर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण हळद घालूया. सगळे आपले कोरडे मसाले टाकून घेऊ. हळद थोडी जास्त घालते मी, धणाजिराची पावडर घातली आहे, <clears throat> लाल तिखट घेतलं आहे. हे लाल तिखट थोडं तिखटाला कमी आहे, रंग त्याचा जास्त चांगला आहे. आणि आता आपण घरी केलेला कांदा लसूण मसाला घेतला आहे. आता या मसाल्यामध्ये ना सगळं असतं, कांदा लसूण असतो, मिरची पावडर पण आहे आणि सगळे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इतर दुसरा काही कुठलाही मसाला घालायची गरज नाही आहे. हा कांदा लसूण मसाला मी घरीच बनवते. तुम्हाला याची रेसिपी जर हवी असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला नक्की मी रेसिपी करून दाखवेल. तुम्ही आता बघू शकता ते गरम पाणी आणि कोरडे मसाले, ते मीठ, ह्या सगळ्यांनी त्याला किती छान तवंग आला आहे बघा. मी अजून त्यात वरून थोडं गरम पाणी घातलं आहे आणि आता हे पुन्हा छान आपण मऊसूत शिजवून घेऊ. एक दोन मिनिटांनी तुम्हाला दिसेल त्याच्यातलं तवंग, बघू शकताय त्याला छान तेल सुटलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण आपली चिरलेली भाजी आणि भिजलेली डाळ हे आपण टाकूयात. बघू शकताय तुम्ही, आपण हे सगळं टाकून घेतलं आहे. आता हे आपण व्यवस्थित हलवून घेऊ. तुम्ही बघा याला तेलाचं तवंग आलेलं आहे. फार तेल वापरायची गरज नाही आहे. मी दोन छोटे चमचे तेल घेतलं आहे. मी उद्याच्या रेसिपीमध्ये नक्की तेल टाकताना दाखवेल की मी किती तेल वापरते. खूप कमी तेलामध्ये सुद्धा आपण छान तवंगदार आणि छान चमचमीत मस्त चवीदार भाज्या बनवू शकतो. आता हे हलवून घेतलं मी, चण्याची डाळ, दुधी भोपळा आणि सगळा आपला मसाला सगळं हलवून घेतला आणि पुन्हा याच्यामध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालायचं, सगळं हलवून घ्यायचं. आता आपल्याला काही घालायची गरज नाही, आपलं सगळं टाकलेलं आहे मिठासकट. फक्त सगळ्यात शेवटी आपल्याला आमचूर पावडर आणि कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून छान शिट्ट्या करून घेतल्यात, तीन चार शिट्ट्या, आणि एक पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवर मी करून घेतलं आहे. बघा तुम्ही आता बघू शकताय, थोडं अजून याला एका शिट्टीची गरज होती, पण मला घाई होती डब्याची म्हणून मी आता सध्या असं उघडलं. डाळ शिजलेली आहे आपली, पण ते थोडं आणखीन एक शिट्टी घेतली असती तरी चाललं असतं. मी आता आमचूर पावडर घातली आहे. थोडं ना आंबट चव जी असते ना आमचूर पावडरची, खट्टा खट्टी चव खूप छान लागते या भाजीला. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. बघू शकताय अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे. आता आपण ही डब्यात भरून घेऊ. आमच्या आहोंचा डब्बा तयार झाला.
तुम्हाला कशी वाटली ही सिरीज आहो आज कुठली भाजी करू? चला तर म्हटलं आज पण आपल्याकडे अनिकेत नाही म्हणून काय झालं, आपण आहो ना तर विचारूच शकतो आपल्या. बघा तुम्ही तवंग बघा भाजीचा. मी एक पुन्हा हलवून थोडं बारीक गॅसवर त्याला शिजू दिलं होतं, त्याला छान तवंग आला आहे. तुम्ही बघू शकता डाळीचा दाणासुद्धा अखंड आहे, तरी पण ती छान एकजीव झाली आहे भाजी. तवंग पण आला आहे आणि छान दिसते चमचमीत, चवीला पण खूप छान झाली होती. आणि नेहमी भाजी कुकरमध्ये केली ना तर सकाळच्या घाईच्या वेळेत, डब्यांच्या वेळेत ना आपल्या भाज्या पटपट होतात, झटपट होतात, त्याला फार हे करायची गरज पडत नाही. तुम्हीच बघू शकता आपल्या भाजीचं फायनल लुक. तुम्हीही आजच्या रेसिपीप्रमाणे ही भाजी करून बघा, नक्की तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना आवडते का मला हे कमेंट करून नक्की सांगा. कशी वाटली आपली आजची रेसिपी? सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्समध्ये सगळ्यांना आपला व्हिडिओ शेअर करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.